CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भाजपा नागपूर जिल्हा ग्रामीणचे सचिव मान्य श्री रामरावजी मोवाळे यांच्या वाढदिवस उत्साहात साजरा. आज 7 जानेवारी 2025 रोजी भाजपा नागपूर जिल्हा ग्रामीणचे सचिव मान्य श्री रामरावजी मोवाडे यांच्या वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सावनेर येथे आयोजित या कार्यक्रमात पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक व ग्रामीण नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री मोवाळे यांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर उपस्थितांनी त्यांना शुभेच्छा देत त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. श्री मोवाडे यांनी आपल्या भाषणात सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे आयोजन राजू घुगल, राजू भुजाडे, मंदार मंगळे, बंटी महाजन व अनेक भाजपा कार्यकर्ते यांच्याकडून करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी सावनेर तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे.
वाढदिवसाच्या या शुभदिनी त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करावं.